ही शेवला आहे आणि ही एक रानभाजी आहे जी पाऊस पडला ना, पहिला पाऊस पडला की ही भाजी येते आणि ही म्हणजे खायला एवढी भारी लागते ना भाजी का जवळजवळ मटणासारखी त्याला टेस्ट येतं.
आणि भरपूर शेवला भेटलेत. पप्पा गेलेले सकाळी शेतावरती शेवला ना, त्याच्यामुळं मस्त एकदम भेटलेले आहेत.
मुंबईच्या शहरा फुलांचा गोजेला आणीन, जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
आणि त्याच्यानंतर थोडीशी घाटली मारून कोथिंबीर टाकून आपली भाजी रेडी असेल. बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यात आपण ॲड केली. चला मित्रांनो, आता भाजी शिजलेली आहे. आता तुम्ही ही भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता. फक्त भाजी थंड झाल्यावर खा.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या ॲग्रीकोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपली रेसिपी व्हिडिओ म्हणजे आज आपण बनवणार आहोत शेवलांची भाजी. तर शेवला जर तुम्हाला माहिती नसतील तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही शेवला, ही शेवला आहे आणि ही एक रानभाजी आहे जी पाऊस पडला ना, पहिला पाऊस पडला की ही भाजी येते. आणि ही म्हणजे खायला एवढी भारी लागते ना भाजी का जवळजवळ मटणासारखी त्याला टेस्ट येतं, एवढी भारी लागते भाजी. तर नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघत राहा. आता मागच्या व्हिडिओ तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्याला दोन तीन भेटलेले, म्हणजे वनभोजनाचे व्हिडिओ बघितले असेल त्याच्यात दोन तीन शेवल्या भेटलेले. पण आत्ता पप्पा गेलेले सकाळी, त्याच्यामुळे त्यांना पिशवीभर भेटलेत. तर आता भाजी तर आपल्याला करायचीच आहे आणि तुम्हाला पण दाखवतो की रेसिपी कशी बनवतो आणि एकदम मटणासारखी प्रॉपर लागते शेवलांची भाजी. तर वेळ न घालवता व्हिडिओकडे वळूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की शेवलांना तुमच्याकडे काय बोलतात. आणि जर तुमची शेवल बनवायची म्हणजे शेवलाची भाजी बनवायची जर काय वेगळी रेसिपी असेल तर ती पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की कमेंट वाचेल आणि त्याला रिप्लाय देईल.
आणि मित्रांनो, मम्मी आणि पप्पांनी तयारी करायला घेतले. भाजी कशी बनवायची, काय काय त्याला सामान लागते ते पण तुम्हाला मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगतो प्रॉपर. हे बघा, खोबरा लागतो त्याला, मेन भाजलेला खोबरा. आणि ही आपली शेवला, आणि याला काकडं बोलतात, काकरं. हे बघा, हे आहेत काकरं. हे टाकल्यावरती मस्त एक आंबटपणा येते आणि चव येते म्हणजे भाजीला, आणि भाजी खकवत नाही. आणि हे बघा, ही शेवला आहे, ही मस्तपैकी पाण्यात धुवून घेतो आणि मग याला कटिंग करायची. आणि भरपूर शेवला भेटलेत. पप्पा गेलेले सकाळी शेतावरती शेवला ना, त्याच्यामुळं मस्त एकदम भेटलेले आहेत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघत राहा. बघा मित्रांनो, आपल्याला किती शेवला भेटलेले आहेत. तर चला ते पहिला कापून घेऊया आणि आज तुम्हाला चुलीवरती शेवलांची भाजी बनवून दाखवतो.
मित्रांनो हे बघा आपण शेवला मस्तपैकी कापून घेतलेले आहेत एकदम. आणि हे बघा ताटामध्ये आपण घेतलेला आहे कांदा कापून घेतलेला आहे. आणि हे उजव्या साईडला हे आहे लसूण आणि आला लसणाची पेस्ट आहे. आणि ही जी काळ्या कलरची दिसते ती आहे काकरांची पेस्ट, काकरांना मिक्सरला लावले. तर आता पहिला आपण सगळा आता नॉर्मली भाजीमध्ये कसा गॅस लावतो, फोडणी देतो, याच्यामध्ये तसा काय नाही, याच्यामध्ये डायरेक्ट सगळा मिक्सिंग करायचा आणि नंतर मग चूल पेटायची किंवा गॅस लावायचा. आता हे बघा कांदा आपण डायरेक्ट टाकलाय बिना फोडणी देता. आणि बाकी पण जे साहित्य आहेत ते पण आपण डायरेक्ट टाकणार आहोत. आणि आता आपण आला लसूण पेस्ट टाकले आणि काकरांची पेस्ट टाकली. त्याच्यात आपण खोबऱ्याचं जे वाटलेलं वाटण आहे ना ते ॲड करूया. हे भाजलेलं खोबऱ्याचं वाटण आहे, याच्यात ॲड ॲड करू आपण. आणि चवीपुरतं मीठ आणि पाणी ॲड करूया. हे बघा अंदाजाने पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. जवळपास एक तांब्या, मोठा तांब्या पाणी याच्यात आपल्याला ॲड करायला लागतं. बघा पाणी ॲड केलं. आता हे मस्त थोडं मिक्सिंग करून घेऊ आणि लगेच गॅस पेटवू, म्हणजे चुला पेटवू. ही बघा मित्रांनो कसली भारी वाटते भाजी. शिजायच्या अगोदरच मस्त एकदम सुगंधित वास सुटलेला आहे, एकदम भारी. आणि टेस्टला पण सेम मटणासारखी लागते. त्याच्यामुळं अजून म्हणजे भाकरीसोबत आणि किंवा भातासोबत पण तुम्ही खाऊ शकता ही भाजी. त्यात आपण चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. थोडा अजून अर्धा तांब्या पाणी याच्यात ॲड केला, अर्धा नाही थोडासाच केला आहे. आणि आता आपण चूल पेटवूया. आणि मित्रांनो हे बघा चूल पेटवलेलं आहे आपण. आता याला मस्त उकळ येईल.
मित्रांनो मस्तपैकी उकल आला चांगला आणि आता भाजीला घाटली मारून घेतोय आपण, मिक्सिंग करून घेतलेली आहे. आता मस्त ती आरामात शिजेल. तरी अंदाजे पंधरा ते वीस मिनिटात ही भाजी तयार होईल खायला. ह्याच्यात आता काय आपल्याला टाकायचं नाही काय नाही, डायरेक्ट आपली भाजी रेडी असणार.
आणि मित्रांनो ही भाजी ना कधी पण नेहमी थंड असल्यावर खायची, कारण ही भाजी गरम खाल्ली तर घशाला लागते, म्हणजे खकवतो घसा. त्याच्यामुळे ही भाजी जरी आत्ता म्हणजे ताजी बनवलेली असेल ना तरी पण ती थोडी थंड होत ठेवायची पंख्यावरती, आणि जेव्हा नॉर्मल एकदम रूम टेम्परेचरला येईल ना तेव्हा भाजी खायची, म्हणजे भाकरीसोबत खा किंवा भातासोबत जे तुम्हाला वाटेल त्याच्यासोबत खाऊ शकता तुम्ही. आणि या भाजीला चव म्हणजे खरोखर मटणासारखी चव येते भाजीला, त्याच्यामुळे एकदम खायला भारी वाटते. आणि त्याच्यात वर्षभर ही भाजी फक्त पावसाळ्याच्या महिन्यातच भेटते, म्हणजे पहिला पाऊस पडला ना का लोकं आमच्या गावातली सगळी शेवला शोधायला जातात. पहिला तर आंबा शोधायला आणि पाऊस पडल्या पडल्या शेवला शोधायला जातात.
आणि मित्रांनो आता भाजी शिजलेली आहे आपली शेवलांची. आता ह्याच्यात आपण खोबऱ्याचा वाटण, सुके खोबऱ्याचा भाजलेला वाटण आणि त्याच्यामध्ये गरम मसाला हे आपण याच्यात ॲड करणार. भाजी शिजल्यावरती हे तुम्हाला वरतून ॲड करायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडीशी घाटली मारून कोथिंबीर टाकून आपली भाजी रेडी असेल. मित्रांनो बघूनच एवढी भारी वाटते का ग्रेव्ही म्हणजे एकदम असा भारीच एकदम वास आला आहे, त्याचा सुगंध एकदम मस्त आलेला आहे. आता याला थोडं आपण मिक्सिंग करून घेऊया. कसली भारी दिसते बघा, तुम्हाला बघूनच अंदाज आला असेल. आता याच्यात भरपूर कोथिंबीर टाकूया, बारीक कापलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यात आपण ॲड केली. तर परत मिक्स करून घेऊया. एकदम वजडीसारखी झाली बघा, एकदम भारी व्हेज लोकांची वजडी. चला मित्रांनो आता भाजी शिजलेली आहे. आता तुम्ही ही भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकता, फक्त भाजी थंड झाल्यावर खा.
तर मित्रांनो अशी होती आपली शेवलांची भाजी. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका की तुमच्याकडे शेवलांना काय बोलतात आणि शेवला बनवायची काही वेगळी रेसिपी असेल तर ती पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सगळ्या कमेंट वाचून मी त्या कमेंटना रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.